सुरुवातीलाच बातमी जरांगे पाटलांसंदर्भातली मोठी बातमी आहे. मराठा आरक्षणासाठी मागील एका वर्षापासून लढा देणारे Manoj Jarange यांनी विधानसभेसाठी आता दंड थोपटलेत. उद्यापासून वीस ऑगस्ट पर्यंत विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू होणार आहेत. जरांगेंच्या शांतता रॅलीला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यामुळेच जरांगेंनी विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केल्यास महायुती तसंच महाविकास आघाडीसमोर मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे.
आम्ही चौदा ते वीस पर्यंत सांगितलेलं आहे की सगळे डाटा आपण आपल्या इकडचा सगळा घेऊन या. डाटा गरजेचा आहे. उद्यापासून परवापासून लोक यायला सुरुवात करतील. आम्ही रात्री चालू, त्यामुळं सुरुवात आता होईल. ज्यांना ज्यांना वाटतंय की गोरगरिबाचं हातात सत्ता आली पाहिजे किंवा देणारं बनलं पाहिजे त्यांनी घेऊन या.